मुंबई उच्च न्यायालय नागपूर शिपाई पदाच्या लेखी परीक्षेचा निकाल प्रकाशित करण्यात आलेला आहे. शारीरिक क्षमता आणि विशेष अर्हता यासाठी वेळापत्रक देखील प्रकाशित करण्यात आलेलं आहे. त्यासाठी महत्त्वाची सूचना देण्यात आलेली आहे. त्या संदर्भामध्ये संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर काही दिवसा अगोदर तुम्हाला माहिती आहे मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांनी मुंबई उच्च न्यायालय नागपूर खंडपीठ शिपाई या पदाची लेखी परीक्षा दिलेली होती, तर त्याचा निकाल या ठिकाणी प्रकाशित करण्यात आलेला आहे. जवळपास दोनशे साठच्या जवळ या ठिकाणी कॅन्डिडेट्स शारीरिक क्षमता आणि विशेष अर्हता या परीक्षेसाठी त्यांनी पात्र केलेले आहेत. तर त्यांची यादी सुद्धा दिलेली आहे. ती यादी आपण टेलिग्राम चॅनलवर अपलोड केलेली आहे. त्या ठिकाणी जाऊन तुम्ही तुमचे नाव त्या ठिकाणी पाहू शकता. तर सूचना काय महत्त्वाच्या देण्यात आलेले आहे पहा. या ठिकाणी ज्या विद्यार्थ्यांची नावं खालील यादीमध्ये नमूद करण्यात आलेले आहेत, त्यासाठी शारीरिक क्षमता विशेष अर्हता चाचणी दिनांक अठरा अकरा दोन हजार पंचवीस ते एकवीस अकरा दोन हजार पंचवीस रोजी दरम्यान निश्चित करण्यात आलेली आहे. आणि त्या विद्यार्थ्यांनी जो काही ॲड्रेस खाली दिलेले आहे, त्या ठिकाणी सकाळी दहा वाजता स्वतःच्या खर्चाने त्या ठिकाणी अवेलेबल राहायचं आहे. तर ॲड्रेस काय आहे, तर या ठिकाणी पाहू शकता, प्रबंधक मुंबई उच्च न्यायालय नागपूर खंडपीठ, सिव्हिल लाईन्स नागपूर या ठिकाणी तुम्हाला प्रेझेंट राहायचं आहे. प्रेझेंट राहत असताना सोबत काय काय ठेवायचं आहे ते देखील महत्त्वाचं आहे. तर या ठिकाणी पाहू शकता मित्रांनो, सदर उमेदवारांनी या ठिकाणी लेखी परीक्षेच्या वेळी पुरवण्यात आलेले प्रवेशपत्र सोबत ठेवायचं आहे. स्वतःचे आधार कार्ड किंवा निवडणूक आयोगाचे ओळखपत्र, पॅन कार्ड, वाहन चालवण्याचा परवाना, पासपोर्ट यापैकी कोणतीही एक मूळ प्रमाणपत्र तुम्हाला सोबत ठेवायचं आहे. हे सर्व डॉक्युमेंट्स तुम्हाला त्या ठिकाणी सोबत घेऊन जायचं आहे. त्याच पद्धतीनं या ठिकाणी जी यादी आहे, त्या यादीमध्ये तुमच्या स्वतःच्या नावासमोर तुमचं रिपोर्टिंग टाइम त्या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. आणि ही सर्व पी डी एफ आपण टेलिग्राम चॅनलवर अपलोड केलेली आहे. अजून या संदर्भात तुमच्या काही अडचणी असेल तर कमेंट्स बॉक्समध्ये तुम्ही कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच ऑथेंटिक अपडेट पाहण्यासाठी आपला टेलिग्राम चॅनल आहे, त्या ठिकाणी टेलिग्राम चॅनलला देखील तुम्ही सबस्क्राईब करा.